प्राध्यापक laxmanhake यांची प्रकृती बिघडत असल्याने संतप्त होऊन बीड परळी हायवेवरती पांगरी या गावामध्ये किंवा या फाट्यावरती obc बांधवांनी रास्ता रोको केलेला आहे. प्राध्यापक laxmanhake हे obc आरक्षणाला धक्का लागू नये या मागणीसाठी वडीगोद्री येथे आंदोलन करत आहेत, आमरण उपोषण करत आहेत. काल त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस होता. त्यांची प्रकृती यावेळी बिघडलेली होती, त्यामुळे एकंदरीत संतप्त होऊन obc समाज बांधवांनी वडीगोद्री येथे सुद्धा रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. पंकजा मुंडे यांनी सुद्धा laxmanhake यांची भेट घेऊन obc आंदोलनाला धार देण्याचं काम केलं, बळ देण्याचं काम केलेलं आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये obc आरक्षणाला बळ मिळाल्याचं दिसलं. महाराष्ट्रातून, जिल्हाभरातून लोक त्या ठिकाणी जाताना दिसले. पांगरी या गावामध्ये रस्त्यावरती टायर जाळून obc बांधवांनी रास्ता रोको केलेला आहे. त्यामुळं बऱ्याच वेळ या ठिकाणी रास्ता रोको झाल्यानं मोठ्या प्रमाणात वाहतूक विस्कळीत होती.